नमस्कार, मी आरोग्यनीती आयोजित स्पर्धेत भाग घेतला आहे. माझे नाव प्रमिला विनेश देवधर. आज मी तुम्हाला पावसाळ्यात ज्या रानभाज्या मिळतात औषधी, त्यातल्या एक भाजी करून दाखवणार आहे. त्या भाजीचं नाव आहे भारंगी. भारंगी भाजी पहिल्यांदा आपण अशी निवडून घेतली आहे. निवडून धुवून स्वच्छ अशी घेतली आहे. ह्याला जरा पावसाळ्यात असल्यामुळे ह्या थोडा चिखल लागलेला असतो, त्याच्यामुळे चांगली स्वच्छ धुवायची आणि अशी निथळ ठेवली. आणि आता ती भाजी आपण उकडून घेणार आहे. तर कुकरमध्ये जर ती भाजी उकडली तर छान मिळून येते आणि व्यवस्थित शिजती पण व्यवस्थित. तर मी आज तुम्हाला ही भाजी आपण स्वच्छ धुवून निवडून धुवून आता ही आपण कुकरमध्ये एक शिट्टी देऊन शिजवून घेत आहोत. हे बघा, मी आता ही भाजी कुकरमध्ये उकडून घेतली, एक शिट्टी देऊन उकडून घेतलेली आहे. उकडल्यानंतर ही चांगली पिळून घ्यायची घट्ट, त्यातलं सगळं पाणी निघून गेलं पाहिजे, कारण ही भाजी थोडी कडू असते. त्याच्यामुळे ही पूर्ण पिळून मग बारीक चिरून घेतली आहे. आणि आता ही भाजी आपण फोडणीला टाकणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य: तेल, मोहरी, जिरे, हळद, हिंग, तिखट, मीठ, लसूण बारीक चिरलेला आणि बारीक चिरलेला कांदा. या भाजीसाठी जरा थोडासा कांदा आणि लसूण थोडा जास्त घालायचा, म्हणजे भाजीला चांगली चव येते. चला तर मग आपण फोडणी देऊया ह्या भाजीला.
केलंय.
या भाजीला आता आपण तेल घेतलेलं आहे. 2 चमचे तेल घेतले, थोडं 2 चमचे. त्याच्यानंतर त्यामध्ये मोहरी घालूया, 1 चमचा मोहरी घालू. ही चांगली तडतडली पाहिजे. चांगली तडतडून झाली की 1 चमचा जिरे घालू. जिरे घातल्यानंतर थोडा हिंग घालू, अर्धा चमचा. त्याच्यानंतर आपण हा बारीक चिरलेला लसूण घालूया आणि हा चांगला लाल गुलाबी रंगावर असा परतून घेऊया.
हे बघा, हा लसूण असा लालसर झाला आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालूया. हा पण आपण गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. आता हे बघा, आता हे लाल असा परतून घेतलाय कांदा गुलाबी रंगावर. आता यामध्ये आपण हळद घालूया आणि एक चमचाभर, जसं ज्याला आवडेल तसं त्याप्रमाणे तिखट घाला. मी एक चमचाभर तिखट घालून घेतले आणि परत कांदा चांगला परतून त्यामध्ये ही उकडलेली भाजी आपण टाकणार आहोत. आणि एक वाफ द्यायची. नंतर आपण थोडं ह्यात मीठ घालू वाफ दिल्यानंतर. आता हे वाफ द्यायला आपण ठेवूया. आता आपण ह्यात थोडंसं मीठ घालूया, चवीपुरतं मीठ घालू आणि परत एक जरा थोडा वेळ वाफ द्यायला ठेवूया. वाफ द्यायला ठेवूया. आता ही एक वाफ आपली देऊन झालेली आहे. आपण ही भाजी आता आपली झालेली आहे आणि हे आता आपण ह्या बाउलमध्ये काढून घेऊया. ही भाजी करायला अतिशय सोपी आणि खायला छान लागते. औषधी आहे, मेन म्हणजे औषधी आहे. ही आपली भाजी तयार झालेली आहे. आता ही पालेभाजी म्हटलं की मुळात लसूण आणि कांदा असं घालून ही भाजी छान होते. पण ज्यांना कुणाला जर आवडत असेल तर त्यावर तुम्ही नारळाचं किस घालू शकता किंवा हरभरे घालून शिजवू शकता आणि त्याप्रमाणे ही भाजी तुम्ही सर्व करू शकता. लहान मुलांनासुद्धा ही भाजी आवडेल इतकी ही रुचकर भाजी लागते. आणि ही भाजी औषधी आहे, यामुळे काय होतं की पोट साफ राहतं, पाचक आहे, पोट साफ राहतं, भूक लागते. त्याच्यामुळं दम्यासाठी, संधिवातासाठी, सर्दी, ताप, खोकला हे जर असेल तर ह्यावर ही अत्यंत गुणकारी भाजी आहे. तसेच ह्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन आहे. B12, B1, B2, B3, व्हिटॅमिन सी हे मुबलक प्रमाणात आहे. आणि ही रानभाजी असल्यामुळे ही फक्त वर्षातनं एकदाच पावसाळ्यामध्ये येतात. त्याच्यामुळे ह्या भाज्या जर बाजारात मिळत असेल तर आवर्जून आणा आणि ह्या अशा सोप्या पद्धतीनं करा. अतिशय चांगली ही भाजी लागते, सगळेजण आवडीनं खातात आणि मला सुद्धा ही भाजी आमच्या घरात सगळ्यांना आवडते. त्याच्यामुळे हे नमस्ते. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही माझ्या या रेसिपीला यूट्यूबवर लाईक आणि सबस्क्राईब करा. नमस्ते.